माननीय ना. दादासाहेब भुसे यांच्या विशेष प्रयत्नाने शासनाच्या विविध योजनांतर्गत मंजूर झालेल्या शहरातील विविध विकास कामांचा भव्य शुभारंभ. माननीय ना. दादासाहेब भुसे यांच्या विशेष प्रयत्नाने शासनाच्या विविध योजनांतर्गत मंजूर झालेल्या शहरातील विविध विकास कामांचा भव्य शुभारंभ आज मार्च 13, 2024 बुधवार रोजी दुपारी चौथा यशस्वी कंपाऊंड, सटाणा नाका, मालेगाव या ठिकाणी भूमिपूजन समारंभ माननीय ना.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
दादाजी भुसे, मंत्री, सार्वजनिक बांधकाम सार उपक्रम तथा पालकमंत्री, नाशिक जिल्हा यांचे शुभ हस्ते आयोजित करण्यात आलेला होता.
अनेन गणपती पूजनं गणानां त्वा गणपति हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपति त्वा निधिपति हुमालम्बे वरुण श्रुति अवमध्याचं प्रेडय त्वामवसुराचके.
1. अमृत 2.0 अभियान अंतर्गत भुयारी गटार योजना टप्पा 2, रक्कम 499 कोटी रुपये. 2. अमृत 2.0 अभियान अंतर्गत पाणीपुरवठा योजना राबविणे, रक्कम 146 कोटी रुपये.
बोल अंबे की जय.
3. शहरातील विविध भागात रस्ते करणे, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तर कामे वजा 183 84 कोटी रुपये.
टिकाऊ घ्या सर. बोल अंबे की जय.
अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजना कामे वजा 38 18 कोटी रुपये. नागरी दलितेतर वस्ती सुधार योजना कामे वजा 25 8.70 कोटी रुपये.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून
मूलभूत सोयीसुविधा नगरविकास विभाग कामे वजा 32 35 कोटी रुपये. 4. मोसमपूर प्रभाग कार्यालय क्रमांक 1 दशांश नवीन प्रशासकीय इमारत बांधकाम, रक्कम 3 कोटी रुपये. 5. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अंतर्गत माळदेव रमजानपुरा येथे शादी हॉल बांधणे, रक्कम 3 कोटी रुपये. 6.
साहेब, व्यासपीठावरती उपस्थित आयुक्त साहेब आणि इतर मान्यवर, मी कार्यकारी अभियंता म्हणून या इमारतीची थोडक्यात माहिती देतो.
जिल्हा नियोजन समिती अंतर्गत शहरातील प्रमुख 30 चौकात वजा 115 CCTV कॅमेरे कार्यान्वित होणार, रक्कम 3 कोटी रुपये. 7. नगरविकास विभागांतर्गत भायगाव गट नं. 207 सहस्त्रांश येथे जिमखाना बांधणे, रक्कम 1 कोटी रुपये. माननीय आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की माझ्या आजवरच्या सेवाकाळात मी कधी नव्हे ते गेल्या 3 महिन्यात विकास कामांच्या कार्यारंभ आदेशावर स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. याचे सर्व श्रेय माननीय नामदार दादाजी भुसे यांना आहे. गेल्या 3 महिन्यात साधारण 1000 कोटी रुपयांची विकास कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन कार्यादेश झालेले आहेत व ही सर्व कामे माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे यांनी शासन स्तरावर पाठपुरावा करून निधी प्राप्त केल्यामुळे शक्य झालेले आहे. मी शासनाच्या विविध विभागात काम केले आहे म्हणून मला जाणीव आहे की कोणत्याही कामासाठी निधी प्राप्त करण्यासाठी किती मोठा संघर्ष करावा लागतो व अशा परिस्थितीत माननीय नामदार दादाजी भुसे यांनी केलेले हे कार्य नक्कीच कौतुकास्पद आहे.
मग ती 500 कोटी रुपयांची भुयारी गटार योजना असो, पाणी पुरवठा विभागाच्या 200 कोटी रुपयांची असो किंवा महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती नगरोत्थान राज्यस्तर आणि जिल्हास्तर योजना असो किंवा जिल्हा नियोजन समितीचे माध्यमातून योजना असो, माननीय ना.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अनेन गणपती पूजनं गणानां त्वा गणपति हवामहे प्रियाणां त्वा प्रियपति त्वा निधिपति गुं मे वरुण श्रुति अवमध्याच म्रेडय त्वामवसुराजके.
दादाजी भुसे यांनी अथक प्रयत्नांनी शासनाकडून मालेगाव शहरासाठी निधी मिळवून विकासाची गंगाच मालेगाव शहरात आणली. पण ही सर्व विकास कामे करताना या कामांचा दर्जा राखणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे.
बोल अंबे की जय.
तेव्हा संबंधित मक्तेदार यांनी कामाचा आवश्यक दर्जा न ठेवल्यास त्यांची गय केली जाणार नाही, असे सांगितले.
टिकाव घ्या सर.
माननीय ना. दादाजी भुसे यांनी सांगितले की भूमिपूजन कार्यक्रमास अभूतपूर्व गर्दी, वाढदिवसानिमित्त तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून 100 कोटी रुपयांच्या पॅकेजची मागणी केली आणि ती पूर्ण झाली.
बोल अंबे की जय. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं.
त्यामध्ये कॉलेज स्टॉप ते रावळगाव नाका रस्ता, टेहरे चौफुली ते डी. के चौक रस्ता, मोसम पूल आणि द्याने येथे नवीन पूल यासोबतच पूर्व भागात देखील प्रमुख रस्त्याची कामे पूर्णत्वास येत आहे. पाणी पुरवठा योजनेसाठी आणि भुयारी गटारसाठी मागणी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे त्यांच्याकडून 500 कोटी आणि 200 कोटी पाणी पुरवठा योजनेसाठी मंजूर केली, त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विशेष आभार.
आमंत्रित करतो. साहेब, व्यासपीठावरती उपस्थित आयुक्त साहेब आणि इतर मान्यगण, मी कार्यकारी अभियंता म्हणून या इमारतीची थोडक्यात माहिती देतो.
भुयारी गटार योजना कामामुळे नागरिकांचे आरोग्य सुधारण्यासाठी मदत होणार आहे. मनपाचे प्रभाग 1 सद्यस्थितीतील कार्यालय हे नागरिकांसाठी खूपच गैरसोयीचे होते, म्हणून जिल्हा नियोजन समितीचे माध्यमातून प्रभाग 1चे प्रशासकीय इमारतीसाठी टप्पा 1 मध्ये 3 कोटी रुपये मंजूर झाले. तळवाडे धरण ते मालेगाव जलशुद्धीकरण केंद्र येथे नवीन पाईपलाईन टाकणे, 115 CCTV camera कार्यान्वित करणे, नदी संवर्धन अंतर्गत रिटेनिंग वॉलचे काम, रमजानपुरा, माळदे येथे शादी हॉल, वाडी आणि अली अकबर रुग्णालयाचे बांधकाम प्रगतीपथावर आहे आणि द्याने येथील 4.5 कोटीचे रुग्णालयाचे काम प्रगतीपथावर आहे. या सर्व कामांसाठी मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांचे निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल आभारी आहे. सामान्य रुग्णालयाचे श्रेणीवर्धन करून 300 खाटाचे 76 कोटी रुपयांचे नवीन काम आजच मंत्रिमंडळात मंजूर झाले.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नवीन 100 खाटांचे महिला व बाल रुग्णालयाचे काम अंतिम टप्प्यात आहे.
अनेन गणपती पूजनं गणानां त्वा गणपति हवामहे प्रियाणां त्वा प्रियपति त्वा निधिपति मे वरुण श्रुति अवमध्याच म्रेडय त्वामवसुराजके.
मालेगावच्या विकासात भर टाकणारे हे सर्व प्रकल्प आहेत. विकास कामे नियोजनप्रमाणे करून कामाचा दर्जा राखावा. आयुक्त महोदय यांनी विशेष लक्ष देण्याची सूचना यावेळी त्यांनी केली. पुढे बोलताना ते म्हणाले की शासनाच्या विविध योजनांची मालेगावात प्रभावी अंमलबजावणी झालेली आहे.
बोल अंबे की जय.
6,500 कामगारांना इमारत व बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून लाभ दिलेला आहे.
टिकाव घ्या सर.
संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून 35,000 लाभार्थींना लाभ मिळवून दिलेला आहे. हे काम करून पुण्याचे काम केले आहे. आजच्या मंत्रिमंडळात संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी यांच्या बँक खात्यात मंत्रालयातून थेट 5 तारखेच्या आत वर्ग करणार आहे. 2024 हे वर्ष सुवर्ण अक्षरांनी नक्कीच लिहिले जाणार आहे, यात तीळमात्र शंका नाही. भूमिपूजन झालेली कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याचा उद्देश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरणाचे काम लवकरच पूर्ण होणार आहे. सर्व विकास कामांचे दर्जाबाबत माननीय आयुक्त महोदय यांनी सूचित केलेले आहेच. त्या अनुषंगाने सर्वच संबंधित मक्तेदार आणि मनपा अभियंते, शासनाचे अभियंते यांनी कामाचा दर्जा उत्तम राहील याची दक्षता घ्यावी अशी सूचना केली. यंत्रमाग कामगारांसाठी माझ्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या समितीने मालेगाव, भिवंडी, इचलकरंजी येथे दौरा करून यंत्रमाग कारखानदार, कामगार यांच्याशी चर्चा करून अभ्यासाअंती सादर केलेल्या अहवालातील शिफारशीनुसार 27 HP क्षमतेच्या पावलूम कारखान्यास वीज दरात सवलत कालच झालेल्या मंत्रिमंडळात बैठकीत मंजूर झाली आहे. आनंदाची बाब आहे. यावेळी मंचावर आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव, अतिरिक्त आयुक्त राजेंद्र फातले, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष सुरेश नाना निकम, माजी उपमहापौर निलेश आहेर, माजी नगरसेवक संजय दुसाने, मनोहर बच्छाव, भाजपा व्यापारी उत्तर महाराष्ट्र आघाडी प्रमुख नितीन पोफळे, भारत चव्हाण, जगदीश गोरे, नंदू तात्या सोयगावकर, ओमप्रकाश गगराणी, केवळा पाहिरे, विनोद वाघ, डॉक्टर जतीन कापडणीस, निलेश काकडे, सामाजिक कार्यकर्ते तसेच मनपाचे अधिकारी लेखक राजू खैरनार, शहर अभियंता बच्छाव, सहा आयुक्त सचिन महाफले, उपअभियंता शांताराम चखे, सचिन माळवाड, जनसंपर्क अधिकारी पंकज सोनवणे, लेखापरीक्षक शेखर वैद्य, प्रभाग अधिकारी सचिन भामरे, अभियंता मंगेश गवांदे, महेश गांगुर्डे आदींसह मोठ्या प्रमाणावर स्त्री पुरुष उपस्थित होते.
या इमारतीची थोडक्यात माहिती देतो.